आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोपडा तालुका दुष्काळी जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा, शेतकरी कृती समितीचे मुख्यमंत्र्यांकडे मागणीचे निवेदन. चोपडा तालुक्याचे खरीपाच्या प्रमुख पिकात असलेले मका व कापूस यांसह साऱ्या पिकांचं नुकसान झाल्याने संपूर्ण हंगाम वाया गेला आहे. तालुक्यात ऐन पिकाच्या वाढीच्या काळात तीस जुलै ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसाचा पावसाचा खंड पडला. त्या संपूर्ण कालखंडात साऱ्या पिकांची वाढ खुंटली. मकाच्या बाबत त्या काळात दोन फुटाचे असताना निसवणी झाली, त्यामुळे उतारा कमी. नंतरच्या काळात काही गावात अतिवृष्टी झाली, परंतु तेथे पाऊस मोजण्याचे रेनगेज नाही, त्यामुळे कागदावर अतिवृष्टी दिसत नाही. चहार्डी मंडळात एकदा तर हातेड व लासूर मंडळात चोवीस तासात अतिवृष्टी इतका पाऊस झाला, परंतु ती दोन दिवसात दिसत असणं दिसत असल्याने आपला कायदा ग्राह्य कसा धरणार, त्यामुळे झालेले नुकसान कसे मोजावे. उर्वरित काळात मात्र सतत आठ दिवस कमी अधिक प्रमाणात का असेना, परंतु सतत पाऊस पडल्याने कापसाची झाडे मेली, पीक उभवले. त्या काळात पावसाची बोंड उलवले पाहिजे, ते पावसाने काळवंडले व ऊन नसल्याने कवडी झाली. तो कापूस आज चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल भावाने द्यावा लागतोय. दुर्दैवाने तालुक्याची पावसाची सरासरी देखील फक्त सत्तर टक्के आहे. सरकारने ड्रोनने सर्वे केला तर सारे हिरवेगार दिसेल, परंतु उत्पादन मात्र वीस टक्के देखील नाही. यासाठी सरकारने प्रत्यक्ष नुकसान असल्याने चोपडा तालुक्यात दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई मंजूर करावी व कर्जमाफी जाहीर करावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी देखील अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली असल्याने एकत्रित अहवाल आजच दुपारी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर करण्यात येईल असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले. निवेदनावर एस बी पाटील गणपूर, अजित पाटील कठोरा, प्रशांत पाटील चहार्डी, रमेश सोनवणे हातेड खुर्द, डॉक्टर रवींद्र निकम माचला, डॉक्टर सुभाष देसाई चोपडा, कुलदीप पाटील वीरवाडे, ॲडव्होकेट हेमचंद्र पाटील पंचक, चंद्रकांत पाटील गणपूर, मधुकर बाविस्कर हिंगोणा, देविदास साळुंखे चोपडा, युवराज पाटील गणपूर, विश्राम धनगर चौगाव, कांतीलाल पाटील आखतवाडे, हरिश्चंद्र देशमुख अडावद, धनंजय पाटील घुमावल, गुणवंत वाघ लासूर, दिनेश सोनवणे हातेड बुद्रुक, रामचंद्र बारेला देवझिरी, सुभाष पाटील पंचक, निलेश पाटील पंचक, अजय पाटील रुखनखेडा यांच्या सह्या आहेत. मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका प्रतिनिधी.
जे नुकसानग्रस्त शेतकरी त्यांना मदत मिळावी यासाठी आपण शे- तहसीलदारांची भेट घेतली, काय या संदर्भात सूचना?
गेल्या कित्येक वर्षापासून चोपडा तालुक्यात नेहमीच दुष्काळ सदृश स्थिती राहते, परंतु ना पीक विमा मिळतो, खरीप पीक विमा मिळतो, ना इतर काही सुविधा मिळतात. यावर्षी देखील चोपड्यामध्ये इतर पूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टी दाखवतोय, चोपड्यात नुकसान झालंय पण सत्तरच टक्के पाऊस दिसतोय.
दुसरी गोष्ट, पावसाचा खंड सरकार म्हणतं एकवीस दिवस, पंधरा ते सोळा दिवस पावसाचा खंड आहे, म्हणजे पाच दिवस नाही म्हटलं तर नुकसान झालं असं नाही. त्या काळामध्ये जो मका निसला तो दीड दोन फुटाचा मका निसला, त्याचं काय उत्पादन आलं? काहीच नाही. म्हणजे खंड. आणि आता जो पाऊस झाला शेवटी शेवटी तो सतत रोज चार पाच सात एम एम चालत राहिल्यामुळे संपूर्ण कापूस आणि इतर पिकं ही संपूर्ण नष्ट झाली. आज एकरी दीड दोन क्विंटल सुद्धा कापूस येणार नाही. जो फुटला नाही त्या मधल्या काळामध्ये कवडी झाला त्याला साडेचार ते पाच हजार रुपये भाव मिळतोय आज. म्हणजे नुकसान पूर्ण असताना फक्त निकष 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 या योजनेखाली चोपड्या तालुक्यातला शेतकरी हा पुन्हा मरणार. कुणीतरी यासाठी बोललं पाहिजे की निकष न कागदाप्रती न लावता वास्तवता जी आहे शेतकऱ्यांच्या नुकसानाची ते निकष लावले पाहिजेत. ही आमच्या शेतकऱ्यांची इथं मागणी आहे. एकही शेतकरी असा दाखवावा की जो म्हणत असेल की नाही यावर्षी माझा ऊस चांगला आहे, आपला कापूस चांगला आहे, माझा मका चांगला आहे, कोणीच नाही. मग मला सांगा, मग फक्त काही मदत मिळेल, अख्ख्या राज्याला मिळेल आणि नुकसान असून देखील फक्त कागदोपत्री निकषात बसत नाही, यामुळे जर चोपडेकरांचं नुकसान होणार असेल तर त्यासाठी देखील आम्ही संघर्ष करणार. जर सरकारने आमच्या या गोष्टी हे अतिशय आम्ही त्यांना संवेदनशीलतेने ते लक्ष देतील असा आम्हाला आजही विश्वास आहे. अन्यथा इथला जो शेतकरी आहे हा उद्रेक करून उठल्याशिवाय राहणार नाही. बोला, बोला, बोला ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.